Shree Swami Samarth. तुमची कितीही घट्ट मित्रता असू द्या, पण या 7 लोकांना कधीच घरी बोलावून आणू नका. मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर असणार आहे. या व्हिडिओमध्ये सांगल्या गेलेल्या गोष्टी आपल्या सर्वांना माहिती करून घेणे खूपच गरजेचे आहे. खूप वेळा आपण न माहिती असल्यामुळे काही असे करून जातो की त्यामुळे आपण खूपच मोठ्या संकटात सापडले जातो. नंतर पुन्हा विचार करतो की कदाचित असं करायला पाहिजे नव्हतं. त्यात पडण्यापेक्षा आपण त्या अडचणीत अडकण्याआधीच काही सावधानी ठेवावी. त्यामुळे आपल्याला अडचणींचा सामना करण्याची गरज नाही. महान लोक म्हणतात, अडचणींना पहिलेच माहिती करून धीर देणाऱ्या जीवनात कधी रडायची, डोकं आपटण्याची, चिंता करण्याची गरज पडत नाही. संयम ठेवणारा व्यक्ती येणाऱ्या अडचणीपासून स्वतःला वाचवतो. त्यामुळे संयम ठेवणाऱ्या व्यक्तीला सर्वात मोठा यशस्वी व्यक्ती म्हटलं जाते. मित्रांनो, आंधळे ते नसतात जे स्वतःला पाहतात, आंधळे ते असतात जे दुसऱ्याला पाहतात. व्यक्तीला कोणतेही काम करण्याआधी स्वतःला पाहून घेतले पाहिजे की तो यामध्ये फायद्यात राहील की तोट्यात. स्वतःला जो सर्वात पहिले तपासतो तो व्यक्ती स्वतःला सर्व पापापासून दूर काढतो. त्यावर येणारे संकट वापस जातात. तो स्वतःला पाहून नाही चालत, तो व्यक्ती स्वतःला अडचणींच्या भट्टीत टाकतो आणि काही चूक न करता मारल्या जातो. मंडळी, या संबंधीची मी तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे. पंचतंत्रातील ही कथा तुम्हाला खूप काही शिकवून जाईल. तुम्ही या कथेमध्ये रमून जाण्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth जरूर लिहा. एकेकाळची गोष्ट आहे. एका विहिरीत त्याच्या मोठ्या परिवारासोबत एक बेंडूक राहत होतं. परिवार मोठा आणि अशिक्षित होता, त्यामुळे त्यांच्या घरात प्रत्येक वेळेत भांडण होत होती. बेंडूक त्याच्या परिवारासोबत आणि नातेवाईकासोबत खूप दिवसापासून विहिरीत राहत होता. कुटुंबात खूप जण असल्यामुळे त्यांच्यात खूपच भांडणे होत असे. बेंडुकाचे जावई त्याला खूप त्रास देत होते. एके दिवशी त्या सर्वांनी मिळून त्याला खूपच मारलं.
बेंडकाने या सर्व गोष्टीला कवटाळून त्यांना सबक शिकवण्याचा निश्चय केला. एका दिवशी तो बाहेर निघून गेला आणि त्याच्याशी बदला घेण्याची तयारी करू लागला. तेव्हा त्याची नजर एका बिळामध्ये जाणाऱ्या सर्पाकडे गेली. त्या बेंडकाला बदला घेण्याचा उपाय मिळाला होता. त्याने विचार केला की मी त्या दुष्ट लोकांना या सापाने संपवून टाकू, कारण कूटनीती हे सांगते की आपण जे काम करून घेण्यासाठी शत्रूच्या समोर शत्रूला आणि बलवानाला बलवानाच्या समोर भिडवून टाकायचे, कारण असे केल्याने शत्रूला मारायला काहीच तकलीफ होत नाही. असं म्हणतात, ज्याप्रमाणे काट्याने काटा काढला जातो त्याचप्रमाणे दुःख देणाऱ्या शत्रूला शत्रूच्या मदतीनेच संपवायचं असतं. हेच विचार करून तो बेंडूक त्या सर्पाच्या बिळाजवळ जाऊन उभा राहतो आणि त्याला प्रेमळ आवाजाने आवाज देतो, अरे भावा सर्प, मी अडचणीत अडकलेला बेंडूक आहे, तुझ्या चरणी आलो आहे. माझे नातेवाईकांनी मिळून मला खूप मारलं आहे. मी माझा जीव वाचवून घराबाहेर पळून आलो आहे, नाहीतर ते लोक आज मला मारूनच टाकत होते. आता तर फक्त तुम्हीच माझी मदत करू शकता. तुम्ही त्यांना खाऊन तुमची भूक शांत करा आणि माझी समस्यासुद्धा सुटेल. तुम्ही माझ्याशी मित्रता करा. बेंडुकाचे आवाज ऐकून सापाला वाटलं, कोण मला आवाज देत आहे. बुद्धिमान लोक म्हणतात, ज्याच्याजवळ राहण्याचा, धर्माचा आणि नावाचा पत्ता नसेल त्याच्याशी कधीही मित्रता नाही करायची. असं होऊ शकते की कोणी मला अशा प्रकारे बोलून जाळ्यात अडकवेल. सर्पाला विचारलं, अरे भावा, तू कोण आहेस? कृपया तुझा मला पूर्ण परिचय दे. बेंडूक म्हणू लागला, मित्रा, मी एक अडचणीत अडकलेला गणगणदत्त नावाचा बेंडूक आहे आणि तुमच्यापाशी मित्रता करण्यासाठी आलो आहे. साप म्हणू लागला, भावा, हे तू काय बोलत आहेस? कुठं आग आणि लाकडाची मित्रता होत असते? ज्याचा ज्याने मृत्यू होत असते तो कोणत्याच हालतीत त्यांच्याजवळ जात नसते. मग तू या मित्रतेस कसा आला? बेंडूक म्हणाला, काय करू भावा, तसा तर तू स्वभावाने माझा शत्रूच आहेस, पण मी माझ्या परिवाराच्या सदस्याकडून एवढा परेशान आहे की ते मला शत्रूपेक्षा जास्त शत्रू वाटतात.
एक कहावत आहे की जे सर्वनाश उपस्थित होते तेव्हा शत्रुप्रमाण करून धन आणि जीवाचे रक्षण करायचे असते. बेंडकाची गोष्ट ऐकून सापाने विचार केला की नाहीतरी मी आता म्हातारा झालो आहे, मला आता शिकारसुद्धा मिळत नाही, त्यापेक्षा याच्यासोबत जाऊन त्या बेंडकाला खाऊन आपलं पोट भराव. असं म्हणतात, जो व्यक्ती म्हातारा होतो आणि त्याला कोणतेच काम करायला सोपे जात नसेल तर तेव्हा त्याने असं एखादं काम करावं जे त्याची जीवन मालिका सरळ चालू राहिली पाहिजे. त्याच प्रकारे तो साप त्या बेंडकाच्या सोबत जात होता. बेंडक म्हणाला, मित्रा, ज्याला मी सांगत जाईल तू त्यांनाच खात जा. त्या विहिरीत माझे परिवारसुद्धा आहेत, माझे लेकरं आणि बायकोसुद्धा राहतात. सर्प म्हणाला, मित्रा, तू काळजी करू नको, तुम्ही ज्यांना ज्यांना म्हणाल मी त्यांनाच खात जाईन. मी तुम्हाला माझा मित्र मानला आहे, भिण्याची काहीच गरज नाही. मी आता फक्त तुमच्या म्हणण्यावरच काम करेल. याच प्रकारे त्या बेंडकाचे त्या सापाला नेऊन एका कोपऱ्यात बसवले आणि हाताने बोट दाखवून त्याने आपल्या शत्रूंना दाखवत होता. सापाने एवढ्या बेंडकाला पाहून मनातल्या मनात विचार केला होता की या मूर्खाने मला स्वर्गाचं सुख दिलं आहे. आता तो सर्प रोज 1 ते 2 बेंडक खाऊ लागला आणि काही दिवसातच त्याने बेंडकाच्या सर्व शत्रूंना खाऊन टाकले. जेव्हा कोणताच शत्रू राहिला नव्हता तेव्हा सापाने बेंडकाला विचारले, अरे भावा बेंडक, तुझे सर्व शत्रू तर मी संपवून टाकले आहे. आता सांग मला, मला तर आता भूक लागली आहे, आता मी माझी भूक कोणाला खाऊन मिटवू? बेंडूक म्हणाला, मित्रा, आता तुमचे काम पूर्ण झाले आहे. तुम्ही आता निघून जा आणि बाहेर जाऊन तुमची भूक मिटवा. माझं काम संपलं, माझे सर्व शत्रू आता मृत्युमुखी पडले आहेत. बेंडकाची गोष्ट ऐकून साप म्हणाला, अरे मूर्खा, तू मला येथून जाण्यासाठी बोलत आहेस. आता सांग मी कुठे जाणार? माझ्या बिळावर तर कोणी दुसऱ्यांनी त्यांचा अधिकार बजावला असेल. आता तर मी तेवढा जवानही नाही की माझी बीळ वापस घेऊ शकेल. आता तर चांगलं हेच राहील की तू मला इथेच राहू दे आणि तुझ्या परिवारामधूनच माझ्या खाण्याचा प्रबंध करत राहा, नाहीतर मी सर्वांनाच खाऊन टाकेल.
मित्रांनो, बेंडूक विचार करत बसला आणि त्याला आता समजलं होतं की तो खूप बेकार अडकला होता. तो त्याच्या चुकीवर पश्चाताप करत होता, विचार करत होता की कदाचित मी या सापाला इथे नाही आणलं असतं, आता तर माझ्या आणि माझ्या कुटुंबावरची मोठी समस्या आली आहे. आता मी याला जर म्हटलं की इथून जा तर हे सर्वांनाच खाऊन टाकेल. यापासून वाचण्याचा एकच उपाय आहे की रोज याला एक बेंडूक देत राहू. कोणीतरी सत्यच बोललं की आपल्यापेक्षा जास्त ताकद असलेला शत्रूसोबत जो मित्रता करतो तो स्वतःच विष खातो. यात जराही खोटं नाही की जेथे सर्व काही जात असेल पण थोडीशी वस्तू दिल्याने आपलं काम बनत असेल तर ते दिलंच पाहिजे. कारण जबरदस्ती मागल्या गेलेल्या वस्तूमध्ये व्यक्ती दानसुद्धा मानतो, पण नंतर ते सर्व जबरदस्ती वळून घेतो. हुशार व्यक्ती तोच आहे जेथे सर्व काही जात असेल तेथे अर्ध वाचवणे केव्हाही चांगले. थोड्याशासाठी बुद्धिमान व्यक्ती अर्ध वाचवत असेल तर तो देतो. बेंडूक लाचार होता. रोज त्याला एक नातेवाईक आणून खायला द्यायचा. एके दिवशी त्याने दुसऱ्या बेंडकाला खाण्याच्या आधीच त्या बेंडकाच्या मुलाला खाल्लं. या गोष्टीला पाहून तो बेंडूक खूप दुःखी होता आणि रडायला लागला. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, अरे दुष्ट, आता का रडतोय? तू तर आपल्या जातीलाच संपवून टाकलं. हे सुद्धा विचार केला नाही की दुःखी काळात आपलेच लोक कामी येतील. असे म्हणतात, ज्या प्रकारे खराब कपडे घालून कुठेही बसलं तरी ते खराबच होतात, त्याच प्रकारे मनुष्य आपल्या चरित्राला सुद्धा खराब करून कुठेही बसतो. त्याची बायको म्हणू लागली, अरे मूर्खा, आता येथे थांबून फायदा नाही, पळून जाण्यातच फायदा आहे. जेथे त्या विहिरीत एकही बेंडूक राहिला नाही आणि त्या सापाला भूक लागली आणि तेथे राहणाऱ्या एका खिंडीत जाऊन एका ताईला तो म्हणाला, मला भूक लागली आणि बेंडूक सुद्धा मला सोडून पळून गेला. आता तू एक काम कर, त्या बेंडुकाच्या जवळ जा, तो जवळच्या तळ्यातच गेला असेल, तू तिथे जाऊन त्याला घेऊन ये. तो गेला आणि त्या सर्पाने बोलवण्याची बातमी सांगितली. तेव्हा तो बेंडूक बोलला, अरे तू वापस जा आणि त्या सापाला सांग, उपाशी असलेला व्यक्ती कोणताच पाप करत नाही, कमजोर व्यक्ती निर्दयी होतो. बेंडूक म्हणाला, सर्व काही गमावून आता मला समजलं आहे, आपल्या लोकांसोबत विरोध बनवताना सोबत स्पर्धा नको करू.
वृद्ध आणि मूर्ख व्यक्तीसोबत वादविवाद काहीच करायचा नसतो. मूर्खपुत्र, मूर्ख कन्या, राग करणारी स्त्री, दारिद्रता, मूर्ख पुरुषांची सेवा, कर्ज घेऊन खाणे, सुख देणाऱ्या गोष्टी या सत्य नसतात आणि याने दुःखच मिळत असते. बेंडूक समजून गेला होता, राग केल्याने आपलंच नुकसान होत असते. या गोष्टीचा इतिहास साक्षी आहे. आपसातले वाद वाढल्यावर महाभारत झालं होतं. आपण आपसात भांडण झाल्याने आपल्या मुलांनी मुघलांनी देशावर राज्य केलं होते. असे म्हणतात की चुकूनही या 7 लोकांना आपल्या घरात आणलं नाही पाहिजे. तुमची कितीही घट्ट मित्रता असेल. हे 7 लोक कोणते आहे तर चला पाहूया. नंबर 1, काम करणारे लोक, पण असे नाही जे वाईट काम करतात असे लोक. हे भलेही तुमचे कितीही घट्ट मित्र असू द्या, पण त्यांना कधीच घरी आणायचं नसते. नंबर 2, खूप जास्त खाणारे लोक. नंबर 3, सर्वांची पाय पडणारी लोक. नंबर 4, खूप मोठे चोर. नंबर 5, हिंसक करणारे कामे करून सुखी राहण्याचा विचार ठेवणारे लोक. नंबर 6, देश आणि कुलचा पता नसणारे लोक. हे कधीही आणायचे नसतात, कारण हे आपल्याला फसवण्यासाठीच येत असतात. नंबर 7, वेशभूषा बदलत राहणाऱ्या व्यक्तींना कधीच आपल्या घरात बोलवून आणायचं नसते. मित्रांनो, आपल्या घरात या 7 लोकांना कधीच आणायचं नसते. आणि जर असे लोक तुमच्या घरी आले असतील तर जास्त वेळ न घालता त्यांना लगेच घराबाहेर काढून टाकायचं, कारण ते तुम्हाला खूपच नुकसान पोहोचवू शकतात.